मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण आपल्याच लोकांकडून अपेक्षा करणार, बरोबर ना? इतरांकडून नाही. आणि हो, हे बरोबरच आहे. आणि आपला अपेक्षाभंग देखील आपलेच लोक करणार हे देखील तितकंच खरं आहे. मग यात वाईट वाटण्याइतकं काहीच नाही. पण वाईट वाटतं जेव्हा आपले जवळचे लोक आपला पूर्णपणे अपेक्षांचा भंग करतात तेव्हा आपण आतून तुटून जातो. वाटतं का असं केलं यांनी, कारण ही अपेक्षा तर त्यांच्याकडूनच मी सहज केली होती, तेही आपले हक्काचे आहेत म्हणून. पण हे आपलं तुटणं आपल्याला नव्या परिस्थितीत घेऊन जातं. आपल्याला आतून तोडणारा एक प्रसंग घडतो, आपण विस्कटले जातो, खूप विचार करतो, खचून जातो. वाटतं आपण त्यासाठी एबल नव्हतो का, की आपल्याकडून काही चुकी झाली का, की आपल्या वागण्यामुळे कोणी दुःखी झाले, की आपणच त्यांना नको आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. असे अनेक विचार आपल्या डोक्यात फिरत राहतात. मग या सगळ्यात वाटतं आपण का त्रास करून घेतोय स्वतःला, यांनी तर आपल्याला किती सहजपणे बाजूला केलं की ज्यामुळे आपण दुखावल्या गेलो आणि आत्ता देखील त्याचा त्रास होतोय.
हे घे खा. हे घे खा वाटाणे खा.
पण हे असंच चालू राहू द्यायचं का?
इकडे बघा.
तर नक्कीच नाही. आपण यातून लवकरात लवकर बाहेर पडायला हवं, नाहीतर सर्वात जास्त त्रास तर आपल्यालाच होणार. ज्यांनी दुखावण्याचे किंवा बाजूला करण्याचे काम केले आहे त्यांना तर आपण काही चुकीचं वागलो याची साधी पुसटशी कल्पना देखील नाही. मग हा मनस्ताप करण्यात आणि आपले तुपले करण्यात वेळ कशाला घालवा? नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा कधी असे कठोर प्रसंग येतात तेव्हा ते आपल्याला स्ट्रॉंग बनवून जातात आणि शेवटी वाटतं खरंच thank you की त्यामुळे माझी शक्ती विकसित झाली. मग आता यातून बाहेर पडायचं तरी कसं? तर साधा सोपा आणि सरळ मार्ग या ठिकाणी मला सुचवावासा वाटतो. बघा, आपल्या आयुष्यात त्यांना किती महत्त्व द्यायचं हे आता ठरवणे सोपं झालं आहे. कारण नात्यामध्ये कनेक्शन दोन्ही बाजूला असेल तर ते कंटिन्यू करण्यात खरी मजा येत असते. अन्यथा एकच जण खूप ओढाताण करत असेल तर तो एक दिवस ही ओढाताण थांबवणार आहे, कारण ती गोष्ट त्याच्या लक्षात येते. मग समोरच्याने त्यातला इंटरेस्ट काढला तर आपण तितकाच वेळ आणि मोजकेच वागण्यात बोलण्यात स्पेसिफिकपणा आणू शकतो. मग समोरचा फॉर्मॅलिटी करत असेल तर आपण तितकीच फॉर्मॅलिटी पण ती देखील प्रेमाने आणि आपुलकीने करायला काहीच हरकत नाही. पण ती गोष्ट तेवढ्यापुरतीच बरं का. त्यानंतर मात्र मनामध्ये आपण प्रेझेंट टेन्समध्ये यायचं आणि हॅप्पी राहायचं. बरेचदा असं होतं की मग त्याच्या या वागण्याच्या विचाराने तो एकच प्रसंग घटना घेऊन दिवस रात्र आपण डिस्टर्ब होऊन जातो. तो विषय तिथेच थांबवून आपल्याला नव्या वाटेवरती जाता यायला पाहिजे, तरच आपण खरं मूव्ह ऑन केलं असं म्हणता येईल. या गोष्टी वाटतात तितक्या सोप्याही नाहीत बरं का. पहिल्यांदा जर असे घडले तर आपण कोणाची तरी चुकी झाली म्हणून टाळू शकतो किंवा दुर्लक्ष करू शकतो. अशा घटनांना वारंवार आपल्याला सामोरे जावं लागतं. या घटना टाळण्यासाठी.